नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहोत cabrio Top या प्रोडक्टबद्दल. हे आले पिकावरती कशा प्रकारे कार्य करते आणि कोणत्या करप्यावरती कार्य करते याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब एकदा करून घ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. आपल्या आले पिकावरती याप्रमाणे करपा आलेला असेल किंवा पाने पिवळी होऊन करपा येऊन वाळायला लागलेली असेल त्यावेळेस आपल्याला कॅब्रिओ टॉपची फवारणी करणे गरजेचे असते. त्यामधील दुसरी गोष्ट म्हणजे असे पिवळे डब्बे जर कधी असेल, पिवळे डाग त्यावरती अशा प्रकारे आपल्या आले पिकावरती करपा आलेला असेल किंवा आले पिकाचा शेंडा हा कोवळा झालेला असेल त्यावरती करपा येण्याची दाट शक्यता असते. अशा वेळेस आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशकाची आवश्यकता असते आणि आपले आले पीक करपानाशक होऊन हिरवेगार दिसण्यासाठी आपल्याला कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकाची फवारणी घेणे खूप गरजेचे आहेत. यामध्ये घटक आहे मेटेरम 55% प्लस पायराक्लोस्ट्रोबिन 5% WG fungicide आहे. आपल्याला हे प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम घ्यायचे आहे आणि आपल्या आले पिकावरती आवश्यकतेनुसार व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आहे. आपण फवारणी केल्यानंतर 5व्या ते 6व्या दिवशी आपल्याला रिझल्ट बघायला मिळतो. आपले आले पीक हे हिरवेगार होते आणि करपा नाहीसे होते. या बुरशीनाशकाचा खूप असा चांगला रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे आणि आले पीक हे बुरशीनाशक फवारणी केल्यानंतर ज्या आले पिकावरची बुरशी नाहीशी होते ते आले पीक स्ट्रॉंग बनते आणि उत्पन्नात देखील चांगल्या मोठ्या प्रमाणात फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.